नमस्कार, मी pooja वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं अजून एका छानशा व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करते. तर आज आम्ही वरदलक्ष्मीचं व्रत करतोय. तर श्रावण महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी हे छान असं व्रत येतं आणि सगळे डिटेल मी तुम्हाला सांगेल. तर इथं गुरुतीर्थावरती आम्ही व्रत करतोय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तीर्थावर जायच्या आधी सकाळ सकाळ आमच्या इथं माकडंही आलं होतं, तर तेही थोडं शूट घेतलं आहे मी. तर तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. तर ह्या सविता ताई आहे आणि ह्या दीपा आहे, तर माझे बेस्ट आहे, तुम्हाला ओळख असेल, आधीच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले त्यांना. आत्या आहेत आमच्या, ह्या ताई आहेत आणि ह्या रुपाली ताई आणि त्यांच्या वहिनी आहेत. तर ह्या सगळे व्हिडिओ पाहतात माझे आणि सगळ्या व्हिडिओला कमेंट पण करतात. खूप गोड आहेत त्या, म्हणजे खूपच छान स्वभाव आहे त्यांचा. तर आमची आता पूजेची तयारी चालली आणि महाराज छान अशी पूजा म्हणतायत आणि हे आमचे महाराज. तर जुन्या सबस्क्रायबर, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना सगळ्यांना माझे गुरु ओळख आहेत. पण आता खूप सारी फॅमिली आपली वाढली, आठशे सबस्क्रायबरचा टप्पा आपला ओलांडला आहे. तर नवीन सबस्क्रायबरना मी सांगू इच्छिते की हे माझे गुरु आहेत आणि छान अशी पूजा मांडतायत ते. तर खाली आधी अक्षदा, हळदी कुंकू आणि कमळ ठेवून घेतलं. लक्ष्मीची पूजा आहे आणि लक्ष्मीला कमळ अतिप्रिय आहे, त्यामुळे आधी कमळावर म्हणजे कमळ ठेवून घेतलं. छान असा चौरंग मांडला आणि जो फांटा मागे लावला आहे तर तो खूप मोठा फांटा बेलाचा कोणीतरी आणला होता, तर तो असाच वाया नाही जावा त्यासाठी महाराजांनी असा मागे ठेवून दिला आणि छान असं एक ब्लाऊज पीस अंथरला आणि मग त्याच्यावर छान अशी पूजा मांडायला सुरुवात केली. तर महाराजांची पूजा मांडणी इतकी सुंदर असते, खूपच छान. तुम्हाला तुम्ही जर ते स्वास्तिक काढलेलं पाहिलं तर ते पाहूनही स्वास्तिक इतकं भारी वाटत होतं. खूप असं आखीव रेखीव स्वास्तिक काढलं होतं महाराजांनी. आणि हा फोटो जे जुने सबस्क्रायबर आहेत आणि गु जुनं आमचं गुरुतीर्थ आहे तर तिथं होता कट्ट्यावर ठेवलेला. तर हा फोटो पण अगदी खूप प्रसन्न असा छान आहे. आणि असा फोटो वगैरे मांडला, छान असं हळदी कुंकू लावून घेतलं, आधी अक्षदा ठेवल्या आणि मग छान असं स्वस्तिक काढलं महाराजांनी. तर कोणतीही पूजा करायची म्हटलं की अतिउत्साह असतो महाराजांना आणि खूपच छान पूजा म मांडतात. तर काही गोष्टी आपण बघून बघून शिकत असतो. ते वयाने आमच्यापेक्षा खूप लहान आहेत तरीही इतकं त्यांना म्हणजे ज्ञान आहे, अभ्यास आहे त्यांचा. म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं मी तर म्हणेन शब्दच अपुरे पडतील, इतकं त्यांना असं म्हणजे अभ्यास वगैरे आहे त्यांचा. तर खूप छान असं स्वस्तिक काढलं महाराजांनी आणि मग नंतरनं त्याच्यावर एक हंडा ठेवला, तर हंड्यात गहू भरले होते आणि मग त्याच्यावर नंतरनं एक आपलं तामण असतं तर ते ठेवलं. छान अशी पूजेची मांडणी करून घेतली. तर हे व्रत आम्ही गेले तीन वर्ष करतोय आणि गेले तीन वर्ष हे व्रत पहिल्या वर्षी आम्ही महाराजांच्या घरी केलं होतं आणि दुसऱ्या वर्षी मग आम आमच्या आमच्या घरी केलं होतं. तर गेल्या वर्षीसुद्धा आम्ही छान असा काष्टा वगैरे घालून इतकं सुंदर घरी व्रत केलं होतं, इतकं भारी वाटलं होतं, खूपच प्रसन्न वाटतं. गेल्या वर्षी काय मी व्हिडिओ शूट केला नव्हता का तर ते घरी करायचं होतं आणि खूप मोठा विधी आहे ह्या पूजेचा, त्यामुळे मग ते राहून गेलं. तर पाच सुवासनीला बोलावलं महाराजांनी आणि तो जो हंडा होता गव्हाने भरलेला तर तो ह्याच्या चौरंगावर ठेवून घेतला आणि मला जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी सगळं शूट केलं आणि तुमच्याशी शेअर करते. का तर हे व्रत क करताना असं माझं मन एकाग्र व्हायचं हे पण माझ्या एका डोक्यात होतं, म्हणजे की हे इकडं पण आपलं लक्ष गेलं पाहिजे आणि तुमच्याशी पण थोडाफार व्हिडिओ शेअर करूया अशा हेतूने मी हा व्हिडिओ श शूट केला. जेवढा जमेल तेवढा शूट केला. बाकी तुम्हाला मी कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता की कशी मांडायची, काय मांडायची, तर ते मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेन. तर त्याच्या आधी मी जुन्या गुरुतीर्थावर खूप सारे व्हिडिओ केलेले आहे आणि हे आमचं नवीन गुरुतीर्थ आहे. तर याच्या इथेही मी एक छान असा व्हिडिओ करीन की आमचं गुरुतीर्थ कसं आहे, काय आहे. इथं दत्त महाराजांच्या पादुका आहेत आणि दत्त महाराजांची बालस्वरूपातली मूर्ती आहे. तर खूप छान अशी मूर्ती आहे, तर तीही तुमच्याशी तुम्हाला मी दाखवेन. आणि आज खूप गडबड घाई होती, तर हा शुक्रवारी व्हिडिओ शूट केलेला होता आणि व्हिडिओ अपलोड करायला मला खूप म्हणजे उशीरच झाला थोडासा. रक्षाबंधन होतं आणि मी गावाला वगैरे गेलते, तर त्यामुळे मला हा व्हिडिओ श शूट केला, एडिट करायला वेळ लागला, तर त्याबद्दल सॉरी. इथं हंड्याला साडी घातली आणि हंड्यामध्ये पाच प्रकारचा डहाळा ठेवून घेतला आणि नंतर त्यावर तामण ठेवलं आणि तांदूळ त्यात तामणात तांदूळ ठेवून घेतले. तर परत नंतर महाराज आम्हाला सांगत होते कोल्हापूरच्या महालक्ष्मीची म्हणजे सगळी तिथली माहिती वगैरे काय काय सांगत होते.
बसवलं तर ती रूपात आहे, ती दिसत नाहीये, पण त्या देवीच्या वरती दुसऱ्या मजल्यावरती अजून एक मंदिर आहे, त्याला नाव आहे मातुलिंग. कधी कोल्हापूरला गेलात तर व्यवस्थित वर बघितलं तीन कळस दिसतात, एक सगळ्यात मोठा, त्याच्या पुढे एक आणि त्याच्या पुढे एक. हा सगळ्यात मागचा जो कळस आहे तो देवीचा मुख्य कळस आहे. त्याच्यामध्ये आपण जी देवी पाहतो ती पाहतो आपण आपल्या मजल्यावरची, त्याच्या वरच्या मजल्यावर अजून एक देवी आहे आणि तिथं देवीची मूर्ती नाहीये तर देवीचं लिंग आहे. जगाच्या पाठीवर एकमेव, त्याला मातुलिंग म्हणतात. लिंग शंकराचं असतं, शिवलिंग ऐकलंय तुम्ही, पण देवीचं लिंग ऐकलंय का आजपर्यंत कोणी? देवीचे लिंग म्हणजे शिवलिंग काशीमध्ये, म्हणून काशीपेक्षा गव्हाच्या वजनाने जास्त पुण्य दक्षिण काशी. म्हणजे विष्णू महेश तिघांची आई अंबाबाई आहे. तुम्ही मंदिरात जाताना जर बोर्ड पाहिला तर वरती महालक्ष्मी मंदिर नाही लिहिलं, अंबाबाई मंदिर लिहिलंय. मग त्याच्यामध्ये असा भाग आहे, जे वरचं मंदिर आहे ती जगतजननी आहे, म्हणजे तिघांची पण आई आहे, ब्रह्मा विष्णू महेश तिघांची आई आहे. ते मातुलिंगात आहे, तिचं नाव अंबाबाई मूळ माया. आणि तिच्या खाली जी आहे ती महालक्ष्मी नारायणाची बायको, जिचा इथं प्रतिमा आहे. म्हणून हिचं मुख्य स्थान कुठं होतं? वैकुंठात. वैकुंठात ती विष्णूची पाय दाबत.
खूप सारी माहिती सांगितली महाराजांनी आणि मग आपण आम्ही अशा छान बसलोय सगळेजणी. तर सगळेजणच खूप छान छान साड्या वगैरे घालून आल्या होत्या, तर सगळ्या लक्ष्मीसारख्या दिसत होत्या आणि सगळेजण असे ओळीने बसले होते. आणि ही आमची हर्षू, मला पण व्हिडिओमध्ये घे माव, मला पण व्हिडिओमध्ये घे माव अशी म्हणत होती आणि हाय करते. तर इथं आमचा सगळा विधी चालू झाला आणि मग सगळं महाराज आपल्या आसनावर बसून सांगत होते आणि आम्ही तसा सगळा विधी करत होतो. कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पाला स्मरून करतात, तर त्यामुळे आधी गणपती बाप्पांना अभिषेक वगैरे करून घेतला, परत महालक्ष्मीचा अभिषेक वगैरे करून घेतला आणि छान अशी महालक्ष्मीची म्हणजे द पूजा वगैरे केली आणि महालक्ष्मीला स्थानापन्न केलं आणि मग छान असा विधी आपला चालू केला. जो प एकवीस प प्रकारच्या एकवीस एकवीस पत्री होत्या, तर त्या व्हायलाही आम्ही म्हणजे सुरुवात केली. प्रत्येकी वेगळा मंत्र आहे, तर तोही मंत्र आम्ही ज जपत जपत सगळ्यांनी असे पत्री वगैरे अर्पण केल्या. तर प्रत्येकाला काही पॉसिबल झालं नाही एकवीस एकवीस पत्री वाहणं, पण एक पत्री एकवीस सगळ्यांनी वाहिली. ह्यात खूप साऱ्या वनस्पतीची पाने आहेत, तर इथं दिसतात ते सांगते तुम्हाला. वड, पिंपळ, देवदार, कणेर असे वेगवेगळे पानं आहेत. तर ही सगळी मी काढून घेतली. छान असं महाराजांना ताट सजवून दिलं आणि त्यांनीही मग ते छान अर्पण केलं. तर नंतर पूजा झाल्यावर मग नैवेद्य दाखवला. तर ह्या रुपालीताई आहेत आमच्या आणि त्यांनी काय काय बनवून आणलं आहे बघा. अनारसे, घारगे, मोदक हे सगळं त्यांनी बनवून आणलं होतं आणि टेस्टला पण खूपच छान झालं होतं. मी ही छान तांदळाची खीर, उकडीचे मोदक केले होते आणि तेही छान दाखवून घेतला सगळा नैवेद्य. आणि मग शेवटी छान अशी महालक्ष्मीची ओटी वगैरे भरून घेतली. पॉसिबल होईल तेवढं सगळं तुमच्याशी शेअर केलं आहे. चला तर मग असंच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त.